ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्राथमिक शिक्षक संघ थोरात गट यांच्या संयुक्त विद्यमाने सराव चाचणी संपन्न. चंदगड तालुक्यातील एकोणीस केंद्रावर चौदाशे विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. शिक्षकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने झगडणारी व शिक्षण क्षेत्रातील अन्यायकारक निर्णय यांना सडेतोड विरोध करून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता जोपासणारी संघटना म्हणजे शिक्षक संघ थोरात गट. या संघटनेच्या वतीने व सामाजिक कर्तृत्व व दातृत्व अंगी असणारे बसर्गे गावचे सामाजिक शैक्षणिक व्यक्तिमत्व श्री तानाजी आप्पाजी पाटील यांनी मोठी बहीण यांची मोठी बहीण कैलासवासी इंदुबाई आप्पाजी पाटील यांच्या स्मरणार्थ चंदगड तालुक्यातील पूर्व प्राथमिक स्कॉलरशिप परीक्षा तिसरी सराव चाचणी घेतली.
चंदगड तालुक्यात एकोणीस केंद्रावर चौदाशे विद्यार्थ्यांना या सराव परीक्षेचा लाभ मिळाला. शिक्षक नेते दयानंद पाटील, शिक्षक संघाचे अध्यक्ष सदानंद पाटील, सरचिटणीस मनोहर नाईक, पारगड शिक्षक पतसंस्था chairman Mangal Navkudkar, vice chairman Sandhya Sanjay Sonar यांच्यासह महेश जांभोडकर, संदीप म्हाडगुत, सचिन तेरणीकर, राजकुमार करडी, सचिन शिरगावकर, विशाल धामणेकर, दीपक मनगुतकर, संजय आवडणकर, गणपत लोहार, महिला आघाडी अध्यक्षा स्वाती जोशी, सरचिटणीस उज्ज्वला चिंचणीकर यांनी संपूर्ण परीक्षेचे पेपर पॅकिंग, तालुक्यात वाटप असे यशस्वी नियोजन केलं. यावेळी माणगाव केंद्रात पारगड शिक्षक पतसंस्था चेअरमन मंगल नवकुडकर, केंद्र प्रमुख भरमू तारिहाळकर, नंदकुमार होनगेकर यांच्या हस्ते श्री मारुती आप्पाजी पाटील यांचा सत्कार संपन्न झाला. आभार जिल्हा उपाध्यक्ष शाहू पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.